मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. कर सुधीर निवृत्तीराव हे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये बांधकाम विभागात बांधकाम पर्यवेक्षक या पदावर कार्यरत आहेत. त्यांना तिथले जे विद्यापीठाचे कुलसचिव आहेत डॉक्टर सर्जेराव शिंदे सर हे चुकीच्या पद्धतीनं निलंबित करण्याचा जो काही आदेश दिलेला आहे त्या अनुषंगानं या ठिकाणी मी माझी भूमिका मांडतो आहे. सुधीर गौळकर हे अनुसूचित जाती संवर्गातील मातंग या उपजातीचे व्यक्ती असून ते प्रशासनामध्ये आणि त्यांच्या कार्यक्षेत्रात अतिशय प्रामाणिक आणि प्रशासनाला अनुसरून अस लागणारी जी काही भूमिका आहे ती पार पाडलेली आहे. आणि हे पार पाडत असताना वरिष्ठाच्या अलिखित आदेशाची अंमलबजावणी किंवा वरिष्ठाचे हितसंबंध राखण्यामध्ये भूमिका पार न पाडल्यामुळे त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावून त्यांना निलंबित करण्याचा जो काही आदेश पारित केलेला आहे तो चुकीचा आणि अन्यायकारक आहे, तो नियमाला धरून नाही. आणि म्हणून त्यांच्यावर जे काही निलंबनाची कार्यवाही केलेली आहे ती तात्काळ रद्द करण्यात यावी आणि सुधीर गौळकर यांना त्यांच्या पदावर पुनर्स्थापित करण्यात यावं अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आज आम्ही घेत आहोत. जर सुधीर गौळकर यांना त्यांच्या पदावर तात्काळ हे केलं नाही, नियुक्त केलं नाही तर येणाऱ्या काळात लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं विद्यापीठासमोर विद्यापीठाच्या प्रश ग गलथान कारभाराच्या निषेधार्थ कुलसचिव सर्जेराव शिंदे यांनी केलेल्या जातीयवादी कारवाईच्या विरोधामध्ये लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आवाज उठवणार आहोत. आमचं म्हणणं एवढं आहे, सुधीर गौळकर यांचं निलंबन कर करत असताना किंवा त्यांना जी काही नोटीस दिलेली आहे ती नोटीससुद्धा नियमाला धरून नाही आणि त्या नोटिशीचा कालावधी पूर्ण होण्याच्या अगोदरच, म्हणजे खुलासा करण्यासाठी जो काही कालावधी दिलेला आहे तो सात दिवसाचा, तो सात दिवसाचा कालावधी पूर्ण होण्याच्या अगोदरच जर त्यांचं निलंबन करण्याची परत एकदा नोटीस काढली जात असेल तर ती कोणत्या नियमाच्या अनुषंगानं काढलेली आहे हा एक मूळ मुद्दा आहे. या प्रकरणाकडं माननीय कुलगुरू यांनी जातीने लक्ष घालून या प्रकरणामध्ये जे काय अन्यायग्रस्त गौळकर आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. नाहीतर स्वामी रामानंद तीर्थ रामानंद तीर्थ नावाचं जे काही विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाच्या कारभाराचे दा वाभाडे जनतेसमोर येतील आणि या विद्यापीठाला कमीपणा येईल अशा प्रकारचं काम आपल्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून होतंय, या हे होऊ नये अशा प्रकारची भूमिका या येणाऱ्या काळामध्ये घेतली पाहिजे. तातडीनं माननीय कुलगुरू यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून झालेलं निलंबन रद्द करावं अशा प्रकारची या ठिकाणी मी परत एकदा मागणी करतोय. आणि तातडीने जर ही कार्यवाही झाली नाही तर विद्यापीठाच्या गेटसमोर आम्हाला रीतसर आंदोलन करावं लागेल.